नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे ओवाळीते भाऊराया. पाचव्या दिनी भाऊबीज नित्य दीपावलीत असते. पाचव्या दिनी भाऊबीज नित्य दीपावलीत असते. आतुरतेने भाऊ बहीण या पर्वाची वाट पाहत राहते. आतुरतेने भाऊ बहीण या पर्वाची वाट पाहत राहते. सकाळी सकाळीच लावून कुमकुम तिलक, सकाळी सकाळीच लावून कुमकुम तिलक, भाऊराया ओवाळीते, मनी असते सुखी प्रेमाचे फलक. भाऊराया ओवाळीते, मनी असते सुखी प्रेमाचे फलक. बहिणीच्या संरक्षणासाठी भाऊ करत असतो प्रार्थना. बहिणीच्या संरक्षणासाठी भाऊ करत असतो प्रार्थना. सर्वत्रोपरी भाऊ असतो आधार. सर्वत्रोपरी भाऊ असतो आधार. बहिणीचे करे पूर्ण मनोकामना. बहिणीची करे पूर्ण मनोकामना. भाऊ बहिणीचे अतूट नाते अनोखे असते संपूर्ण जगात. भाऊ बहिणीचे अतूट नाते अनोखे असते संपूर्ण जगात. ओवाळणी मागते बहीण खरे परमेश्वरास भाऊ राहावा सुखात. ओवाळणीत मागते बहीण खरे परमेश्वरास भाऊ राहावा सुखात, भाऊ राहावा सुखात. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे, अभिप्राय देणे. धन्यवाद.